हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? I hope सगळेजण ठीक असाल. तर बाळ माझं झोपलेलं आहे, बाळाला आंघोळ घालून मी झोपवलेलं आहे. तर आता बाळ झोपलेल्याच्या टायमिंगमध्ये माझं काम चालू आहे. तर माझी जी कॉट आहे ती आवरायची चालली आहे. बाळाचे कपडे इकडे तिकडे जरा घडी घालून ठेवायचे चालले आहे. तर तुम्ही बघू शकता पावसाळा असल्यामुळं बाळाचे कपडे ओलनीवर अशी वाळवायला लागतात, कारण माझी सिंगल रूम आहे आणि ह्या सिंगल रूममध्ये माझी खाट, माझ्या बाळाचा पाळणा, त्यातच माझं ते छोटंसं गॅसची शेगडी आणि जे एक छोटासा टेबल आहे, त्यातच तो एक डेक आहे. त्याच्यामुळं मला खूप म्हणजे अशी गर्दी होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायचं म्हणजे कोण कोणाचं नसतं, कारण की ज्यावेळेस मागच्या वर्षी मागच्या वर्षी आम्ही घरातनं बाहेर पडलो की ज्यांच्याकडे सात आठ एकर शेती आहे, सात आठ एकर जमीन आहे, त्यांनी आम्हाला रात्रीच्या घरातनं बा रात्रीच्या दहा वाजता बाहेर काढलं घरातनं. आणि त्या सिच्युएशनमध्ये आम्ही घरातनं बाहेर पडलो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं लव्ह मॅरेज आहे आणि खरंच त्यांनी आम्हाला सपोर्ट केला असेल तर आम्ही पण त्यांना सपोर्ट नक्कीच केला असता, पण त्यांनी आम्हाला सपोर्ट केला नाही. त्यांचं मला नाव घ्यायचं नाही आहे. कोणी असणार आहे, आपलेच आपले पाय खेचायचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे सो असो आम्ही खूप छान लाईफ एन्जॉय करतोय. मस्तपैकी आमचं बाळ आमच्या आयुष्यामध्ये आलं आहे. जस्ट आता मला कम्प्लिटेड दीड महिना होईल आता कंप्लीट माझ्या बाळाला. तर माझ्या बाळाचं इंजेक्शन पण येईल. खूप बाळ रडणार आहे मला तर वाटतं, माझ्यापाशी कोणी नसतं. सो चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सपोर्ट करा आणि खरं तर मी यूट्यूब माझा हा यूट्यूबचा चॅनल मी कमीत मला वाटतं दोन हजार अठरामध्ये काढला होता आणि आधीमध्ये गॅप टाकला आहे. आणि म्हणजे मी असं की नाही का, मी कंटाळून जायचे की कधी व्हिडिओ करत बसायचे, त्यात मोबाईलमध्ये बॅलन्स नसायचा, मोबाईलची कॅमेरा क्वालिटी चांगली नाही आहे, मोबाईल खूप साधा आहे.
त्यामुळे मला इंटरेस्ट नाही वाटत की यूट्यूबमध्ये सक्सेस मिळवावा किंवा यूट्यूबमध्ये मला सक्सेस मिळेल. मी खरंच प्रयत्नांमध्ये आहे की मला यूट्यूबमधून सक्सेस नक्की मिळेल, कारण की त्यामध्येच मला तसं वाटतं की खरंच सक्सेस मिळावा मला, त्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत, पण ते तुमच्या सपोर्टशिवाय होणार नाही आहे. तर प्लीज मला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ येतीलच की कसं माझं रुटीन आहे, मी काय करते, माझे मिस्टर काय करतात, हे तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन.
कुणाला?
आणि माझी जी रिअल लाईफ आहे ती तुम्हाला मी सांगण्याचा नक्की, मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेन.
हो, केला की तू म्हणला की कोरपूरचा इकडे घेऊन गेला. ते लताला फोन केला, लताला म्हणतो दाखलं तयार केले ते घेऊन जावा, माझ्यापाशी ठेवू नका, ते घ्या त्यांच्याकडनं घरी न्या जा. परत सकाळच्या दोनदा सरपंचाला फोन केला तर स्विच ऑफ लागतोय, आता उचलला.
नशीब.
तर म्हणतो चार.